मंडळी, लवकरच राहणूत खानदेशनी मायबोली अहिराणी भाषाना उजागर कराले अहिराणी गोडवा अहिराणी कार्यक्रमातून Majha Khandesh News माध्यमातून तुम्हापर्यंत. चला तर मग आमच्या चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
शिरपूर तालुक्यातील सर्वात मोठा क्रीडा महोत्सव अमरिशभाई क्रीडा महोत्सव दोन हजार एकोणावीसची सांगता. शिरपूर तालुक्यातील खेळाडूंसाठी क्रिकेट, कबड्डी, ॲथलेटिक्स या खेळांचं आयोजन तपनभाई पटेल युवा मंच, शिरपूर तालुका युवक काँग्रेस व एन एस यू आय यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या उत्सवात उद्योगपती नगरसेवक तपनभाई पटेल यांच्या हस्ते तीन लाख चाळीस हजार रुपयांची बक्षिसे प्रदान करण्यात आली. यात क्रिकेटमधील प्रथम क्रमांक एक लाख रुपये छत्रपती प्रतिष्ठान शिंगावे यांनी जिंकले, तर द्वितीय बक्षीस सत्तर हजार रुपये साई क्रिकेट क्लब अर्थे यांनी जिंकले, तर तृतीय क्रमांकाचे बक्षीस एकावन्न हजार रुपये शिरपूर इलेव्हन यांनी पटकावले. तर कबड्डीचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस एकावन्न हजार रुपये सहारा मालकातर संघाने पटकावले, तर द्वितीय बक्षीस एकवीस हजार रुपये कर्मवीर कबड्डी संघाने पटकावले. तर रनिंगसाठी प्रथम बक्षीस अकरा हजार रुपये, द्वितीय बक्षीस सात हजार रुपये आणि तृतीय बक्षीस पाच हजार रुपये होते. त्यात आठशे मीटर धावण्यात वळवी गिणेश पा पावरा नारायण गवळी राजेंद्र, तर मुलींमध्ये चौधरी अश्विनी पाटील संस्कृती पटेल चेतना यांनी बक्षिसे पटकावले. शंभर मीटर धावणे मुले कुंवर किशोर पवार गौरव बोरसे प्रकाश व मुलींमध्ये राजपूत पूर्वांजली कोळी निकिता पटेल चेतना यांनी अनुक्रमे बक्षिसांच्या मानकरी ठरल्या. बक्षीस वितरणानंतर विजयी व सहभागी संघ व खेळाडूंनी डीजेच्या तालावर ठेका धरला.
टीमचा टुर्नामेंट जी ऑर्गनाईज केली अमरिशभाई पटेल यांनी, युवकांसाठी खूप चांगला प्रयत्न आहे, कारण की क्रीडा लोकांसाठी खूप अ, चांगला platform निर्माण केलेला आहे शिरपूरमध्ये.
आठशे मीटर धावणे third prize goes to Gawali Rajendra. आठशे मीटर धावणे तिसरं बक्षीस राजेंद्र गवळी या प्लेअरला जात आहे.
अ, रोख रक्कम पण अ, चांगलीच आहे आणि माहोल पण खूप चांगला आहे, सराउंडिंगचा खूप चांगला आहे.
दुसरं बक्षीस जात आहे आठशे मीटर धावणे पावरा नारायण गोटीराम.
ॲथलेटिक्स वगैरे म्हणजे क्रिकेट पुरता मर्यादित नसताना सर्व ॲथलेटिक्स वगैरे सर्व त्यांनी घेतलेलं आहे.
टायमिंग आहे दोन झिरो थ्री नाईन सिक्स.
याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म करून दिला तयार. त्यामुळे
आठशे मीटरचं आणि फर्स्ट प्राइज जात आहे वळवी गिनेश जिया two point zero three, आठशे मीटर चॅम्पियन.
आज तुमची टीम जर जिंकली तर तुम्हाला कमीत कमी एक लक्ष रुपये, एक लाख रुपयाचं बक्षीस मिळणार आहे आणि जर तुम्हाला हे बक्षीस मिळालं तर या बक्षिसाचा विनियोग आपण कसा करणार आहात?
बक्षिसाचा विनियोग असा आहे की आमचे जे टीममेट्स आहे, सर्व टीमचं ऑनर आहे, सर्वजण आम्ही मिळून सर्व निर्णय घेणार आणि जो निर्णय आम्हाला चांगला वाटेल, आम्ही सामाजिक कार्यांमध्येच थोडेफार पैसे चांगले टाकणार आहे. यामुळे आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. आमचा डिसिजन झालेला आहे की आम्ही गोरगरिबांसाठी थोडाफार काहीतरी मदत आम्ही करू.
तुम्हाला विजय श्री मिळो हीच आमच्या Majha Khandesh News चॅनलकडनं शुभेच्छा.
Thank you sir.
Ram Patil.
आर्थे शे खेलो शिरपूर खेलो या क्रीडा महोत्सवामध्ये आमची टीम साई क्रिकेट क्लब आर्थे हे फायनलला प्रवेश केला. त्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद आहे आणि याचे आम्ही फार दिवसापासून वाट पाहतो. आमचे प्लेयर सर्व चांगले खेळत आहेत.
फायनल जिंकणारच आम्ही.
फायनल जिंकू ही आमची आशा आहे.
फायनल खेळत असताना फायनलसाठी रुपये एक लाख रुपये खूप मोठं बक्षीस आहे. नेमकं तुमची टीम या एक लाख रुपयाचा विनियोग कसा करणार आहे?
या टीमचे या पैशांचा विनियोग आम्ही असं करू सर, तर आमचे बाकीचे प्लेयर फार गरीब आहेत, त्यांच्यासाठी काही मदत होईल याच्यासाठी त्या प पैशांचा वापर करू आणि बाकी गोष्टी सामाजिक कार्यासाठी वगैरे असं आमचं नियोजन आहे, म्हणून ते पूर्ण हो आमची साईबाबांच्या हीच प्रार्थना, कारण आम्ही साईबाबांच्या नावावर खेळतो आहे म्हणून या गोष्टीचा आम्हाला फार अभिमान आहे. इथपर्यंत पोहोचलो. इथं एकशे सव्वीस संघ होते, त्यांच्यामधून एक लोकल खेड्यावरची टीम इथपर्यंत येते, त्या गोष्टींचा आम्हाला फार अभिमान आहे. आणि इथले आयोजक तपनभाई पटेल यांनी फार उत्कृष्ट दर्जाचं हे व्यासपीठ पोरांना उपलब्ध करून दिलं, या गोष्टीचा आम्हाला अभिमान आहे आणि त्यांचे आम्ही आभार मानतो.
तर ठीक आहे, तुमचं जे एम आहे ते गरिबांना मदत करणं, गरीब मित्रांना मदत करणं, तुम्हाला तुमचा विजय श्री प्राप्त हो असं Majha Khandesh News शुभेच्छा.
आभार.
आता आपल्या सोबत त्या कबड्डीच्या टीमचे कोच आहेत आबा सर, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, आज तुमच्या विद्यार्थ्यांनी तुमचा बहुमान वाढवलेला आहे, शिरपूर शहरामध्ये येऊन एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस पटकावलेलं आहे, आपण काय म्हणाल याबद्दल? आज शिरपूर शहरामध्ये अमरिशभाई क्रीडा महोत्सव सुरू आहे आणि त्या क्रीडा महोत्सवाच्या आठशे मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला खेळाडू आपल्या सोबत आहे. त्याला अकरा हजार रुपयाचं रोख पारितोषिक मिळालेलं आहे. आपण त्याच्याशी बोलूया. दादा, तुझं नाव रे?
माझं नाव दिनेश जिया वडवे.
बरं, तू कोणत्या शाळेत शिक्षण घेतो?
मी पहिले आता आठवीपर्यंत आश्रम शाळेत होता आणि आता एस बी डी एम कॉलेजला.
बरं, तुला या कामी मार्गदर्शन कुणाचं लाभतंय?
मला या कामी मार्गदर्शन पहिले अनुभव नसल्याने स्वतः केलं होतं आणि आता थोडं राधेश्याम सर आणि पवार सुभाष सर यांनी मार्गदर्शन करतो.
तर हा खेळाडू आहे की ज्याने या आज अमरिशभाई पटेल क्रीडा महोत्सवामध्ये रनिंगमध्ये प्रथम क्रमांक मिळून अकरा हजार रुपयाचं रोख पारितोषिक मिळवलेलं आहे. शिरपूर नगरीमध्ये अमरिशभाई क्रीडा महोत्सव सुरू आहे आणि अमरिशभाई क्रीडा महोत्सवामध्ये कबड्डीची टीम, ज्या टीमनं प्रथम क्रमांक पटकावला आहे, फायनलमध्ये ती जिंकलेली आहे आणि तिला बक्षीस मिळालेलं आहे रुपये एकावन्न हजार रुपये. आणि टीम तुम्ही बघू शकता आपल्या सोबत आहे. त्या टीम सोबत आपण आता बोलणार आहोत. दादा, ही तुमची टीम कुठली आहे?
सहारा मालकातर.
सहारा मालकातर, शिर शिरपूर तालुक्यात.
येस सर. हो, शिरपूर तालुक्यात सहारा मालकातर.
बरं, आता तुम्ही लोक खेड्यामध्ये खेळता खेळता आज अमरिशभाई पटेल क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून शिरपूरमध्ये आलात आणि शिरपूरमध्ये एकावन्न हजार रुपयाचं बक्षीस तुम्ही पटकावलेलं आहे. आजच्या या घडीला एकावन्न हजार रुपये ही रक्कम पण खूप मोठी होत असते. तर आता तुम्हाला हे एकावन्न हजार रुपये मिळाले तर तुम्ही या एकावन्न हजार रुपयाचा विनियोग कसा कराल?
सर, आम्ही परिस्थिती आमची ख- म्हणजे अशी परिस्थिती कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही सगळं आमची सेकंड जी टीम आहे, बी टीम आहे, ते त्याच्यासाठी पण उपयोग करू आम्ही एकावन्न हजारचे. आणि आम्हाला जे आवश्यक वस्तू आहे किंवा आमचा किट असेल किंवा ट्रॅकसूट असेल, बूट असेल, ते आम्ही त्याच्यावर थोडंफार खर्च करू. आणि आम्ही प्रॅक्टिसला ज्या ठिकाणी बोराडी आहे, आमचे कॉलेजचं ठिकाण आहे, कॉलेजला आम्ही असताना आमचं ग्राउंड आहे, तिथे आम्ही हे कॉलेज ग्राउंडसाठी हे प- या पैशांचा उपयोग करू सर.
आणि आज हा माझा एक्कावन्न हजाराचे बक्षीस घेतलेले आहे, त्याविषयी मला खूप म्हणजे माझ्या विद्यार्थीवर खूप गर्व आहे मला का बुवा त्यांनी मला जेवढं अभिमान आहे का मी तेवढं त्यांच्यासाठी केलं आणि त्यांनी मला त्यांचे गेम दाखवलं. आणि इतर जे संघ होते ते पण एकदम चांगले संघ होते आणि त्यांच्याशी चांगलेच खेळले आणि आपले प्रत्येक डिफेंडर किंवा जे आमचे रेडर होते त्यांनी व्यवस्थित रेड केले आणि माझ्या म्हणण्यानुसारच चालले.